तो जय सेवालाल फ्रेंड, तो हम इकडे अब जालना ना, ये देखिए जालना झेंडा गिंडा लगातानी एकदम राहुल भ्या सोबतीन आरोच. आपणे ग्रुपेर टोटल मनके आरे देखले जालना ना चिमण्या. तो ये देखिए छिजार बेच के देखले उचो अब.
हम जालना तम भी आओ. आपणे हाकेर आरक्षण लेर आपणे ना. मार गोर भाई हो, तम भी आओ जालना, हम जारचा.
तो ये देखिए आजी छिजार बेच देखलं. तो हमारो बबड्या बबड्या बेटो देखलं एकलो आंगे ती. काई किस बबड्या पर नायक झामार ताणे ब्रो क बोल नायक.
बोला नी हजार बदी.
हा, नायक बोल हमारो.
भेंडवा तांडे में सी नाव.
ठीक, ठीक, ठीक. तो आता घनसावंगी नाव के देखला हम अब. तो हाई घनसावंगी मार्केट से देखलो. देखिए अब घनसावंगी माव के देखलं, डीझेल भरणू चालू देख हमारो अब आता पेट्रोल पंप पर. तो चालो ब्लॉग कंटिन्यू करो. तो फ्रेंड्स अब चाय गया लीले हम आता ये होटले माई. तो ये देखिए ये होटले में चाय ली चाय तो, तो अब निकले देखला अब. तो हमार पर्याय भी आमेलो जोड़ी. हाँ. तो ये देख हमार बापू काई भारत को निकलो रे बापू. तो देख हमार बापू बेटो माई. ये देख बापू तीन दिन लगातार है, बापू तीन दिन लगातार आरो जालना ना.
आओ, आओ, आओ.
हा, बोल बापू.
जय सेवालाल. जय सेवालाल.
जय सेवालाल. तो या आवगे देखला हम अब ये साइड ना गाडी लगाना के आणि ये टाइम ना उपोषण स्थळ.
गुन्हा दाखल करेर काम चौदन.
राहुल भैया.
काही गुन्हा दाखल हमार सोबती पर भी काही गुन्हा दाखल वेच करतानी सरकारे नाव असे गुन्हा ते हम काही भीक घालेवाळा सात दन हेगेच आणि दहावे दन आते ती मार माड रस्तानी मन कलेक्टर हिस्सो मांगले असं करताय तम काळजी करेर काम छ. तो सेन विनंती छ सेवेन शांतता ती माई बेसेर छ. बाकी सोबती भाईन बी सेन.
असो संघर्ष चालू छ आणि गोर शिकवाडी म्हणजे मनोबल छ बडा सर्वात आरे छ. आणि दुसरं वात असं की लारे दी तीन दिनपूर्वी दिवाळी होती, दिवाळी बी भरपूर लोक आये ते, परंतु आप घणे लोक नकामे हेगे छ. विजू भ्यान म विश्वास दूचू की आप आत्यांग तम जे किये जको पूर्ण समाज तमार लार छ, तमार पाठीशी छ, तमार हर एक वात आज पूर्ण हेवाळ छ. करतानी अतरा बोलता हुए म मार पुरता मारो मनोगत व्यक्त समाप्त करू छु. जय गोर, जय सेवालाल.
की जे दन भगत सिंगेन फाशी फाशी वेर जाहीर वेगो आणि ओर बाद ओर याडीन जान पूछे कि आज भगत सिंह को फांसी दी जा रही है, आप क्या कहना चाहती हो? जन वो माता ओन केला, अगर मेरे भारत देश के लिए मेरा बेटा फांसी पे जा रहा है तो मुझे बहुत कुछ खुशी है। तो बस खुशी मनाए वाली याडी आज आपल्या समोर उभी छ। आज ओर तब्येतेन देखन असं वाटेन लगोच की अब काही कळणू काही न कळणू। अब जुजू वर तब्येत खराब होती जाय, अशक्त भेतो जाय, जुजू आपल्याला ही बात सहन वेवाळची। जू की जे लढाच, ही जे संघर्षच, ही चळवळ आज आपण अब महाराष्ट्रभर कोणी तो भारत देश पेटायच। आणि अब काल परमच विजू भाऊवर बोले माहिती की होतो।
बोलो भाऊ राठोड आलेले ते बोलते भाऊ.
देखो भियाओ, विजू बिहारो काम काही फक्त एक समाजे पुरता छे नी. विजू बिहारो काम ई से समाजेने सोबत लेताणी विजू भिया काम करत आणि से अठरा पगड जातेर से बारा बलुतेदार से सोबती लेताणी आपण विजू भिया काम करत. एर बादेर माई बाळू भिया राठोड हिंगोली हिंगोली ती जे सोबती आम्ही जो बी आता बोलेल.
हॅलो सेन जय सेवालाल. आज सात धनेरो योद्धा.
तांडेती आमेले जो कोण नायक नायकण कारभारी कारभार हसाबी हसाबण नसाबी नसाबण डायसणे सेनच म सिंधू चव्हाणेरो जय सेवालाल. दासेती दाडो आत्मेनी दासेती दाडो आत्मेनी रोयेती राज मळेनी कल्लोळ करे शिवाय क्रांती हेनी आणि ये धोळे झेंडा हेट आयशिवाय आपणे गोरूना न्याय मळेनी न्याय मळेनी. गोर बंजारा मार गोर भाई मार गोर भाई बहिणीन सगाशेन मार एकच केणो छ.
मीडिया वाला आमेले देखले आता बाईट लेणं चालूच होतो. मीडिया वाला बाईट लेणं चालूच होतो देखा पब्लिक. तिथं नाश्ता करायचा देखलं से हे नाश्ता केली त्याचा एवढी चिमण्या घोणा मारतो पोहे नाश्ता
पाणी बॉटल दोनच आहे भाई.
जालना नामे देख चौफुली पर. तो अब निकळाचा देखलं घरे ना बघ एवढी आपण जमाई भेटो.
चलो निकळा घरे ना. तो अब घरे डिग्री आहे देखला अब तो एस I T जर आबाळ बी रोज.
जय सेवालाल.
हा.
हमारे विकास सपोर्ट करो, सबस्क्राइब करो आणि आंगले जाओ.
हा.
काहीच मारा मारू.
हमार जमाई बापू रोज जा रोज जाणला ना. तो हम वाटे ती मासळी बी पकडले आता जरा.
फ्राय करून का?
हा, हमार भागवतीन लाग रही ती मासळी.
घरे से लोक बकरा खाल द्यायचं.
हा.
हम दोन मोठी खायचं.
तो भयो देखलं आबाला जस्ट घराव घ्यायचं देखलं. तो विजय भैयार आज सातवं दन हेतो देखलं तो आतरी हालत खराब आहे चोर. तो आजी बी आपण लोकूर आजी बी मातीन काही वात बेशी नाही घेवत आणू जायरो हे करो आपण समाज रात्र लोईच खूप थंडो पडलो जाऊच काही समजेन कोणावर म्हणून. अब जे साटा तोडीन जायवाळा तो बिचारे तो उनु पेटे करता जाणूच, पण जे घरच जकोण तो व ताणू. अब कालीन खूप आडवार लोक राजकीय लोक तळवा चाटीन भडकी तो जालना जायन काही अडचण लोक. तो ऊस भ्याव हम आज घेते तो सातवं दिनेर बाद भैयार हालत जरा खराब हेगीच. तो जास्तीत जास्त सवार आज ही करो आणि आयवाळ्या पच्चीस तारखेन परमेदन जेल भरो आंदोलन करताना करे मायाचं होतं. तो वत्ती बी शे हेन जास्तीत जास्त संख्येत याव हाईच केळूचं. तो जय सेवालाल फ्रेंड्स.